नाती जोडू, नाती तोडणार नाही. विश्वासाची नाती ही कामं करूनच जोडली जातात. कामं करत राहणं हे हा लोकशाहीचा पाया आहे. कामावर निवडून येणं हा पण लोकशाहीचा पाया आहे. पैसा आणि ईव्हीएम मुळे निवडून येणं हा लोकशाहीचा पाया नाहीये. काय काय लपवायचा प्रयत्न करतायत मोदीजी? कुठेतरी काहीतरी लपवायचा प्रयत्न करतायत आणि म्हणून त्यांना तिथे जी हुजूर. अशा वेळेस, अशा काळात इंदिरा गांधींची आठवण येते की त्यावेळेस निक्सन त्यांच्या समोर झुकलेले आणि तेव्हा आपल्या देशाची ताट मान म्हणून आपण जगात त्या ठिकाणी होतो. आणि आजची परिस्थिती काय झाली?
या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प, जुळे Solapur, Solapur.
या रस्त्याचं लोकार्पण झालं असं मी या ठिकाणी जाहीर करते. आणि शहरामधलं हे मला असं वाटतं, कारण का मागचं वर्ष हे पूर्ण आचारसंहितेमध्ये गेलं आणि म्हणून आता कामं आपण सुरू करतोय. तर हे पहिल्या दहापैकी हे प्रथम मला असं वाटतं काम आहे जे आपण अवंतीनगरमध्ये घेतलं. हा मतदारसंघ आधी जेव्हा मी आमदार होती तेव्हा शहर उत्तर आणि शहर दक्षिण हे नव्हतं माझ्या मतदारसंघात, पण आता मी दिलखुलासपणे कुठेही काम करू शकते सुरवसेजी. मला कोणावर अवलंबून राहायची गरज तशी नाही आहे. आणि ह्या निमित्ताने संपर्क पण वाढतो. आणि शहर उत्तरमध्ये अनेक ठिकाणी मला असं वाटतं एक उणीव होती, कोणी येत नव्हतं, कोण काम करत नव्हतं, आणि म्हणून आपण ती उणीव नक्कीच येणाऱ्या दिवसात भरून काढूया. अजून पण कुठे कुठे काही असेल तर नक्की सांगा, मी आपल्या सेवेसाठी हजर आहे. तेच आमचे तत्व आहे, तीच आमची प्रथा आहे, तीच आमची परंपरा आहे. लोकशाही पद्धतीने आम्ही काम करतो आणि संविधान वाचवण्याचा दृढ निर्णय घेऊनच आपण राजकारणात आलो. आज खूप कमी लोक आहेत जे लोकशाही वाचवण्याचं काम करत आहेत किंवा संविधान वाचवण्याचं काम करत आहेत. लोकशाही म्हणजे तुमच्याकडून घेतलेली ताकद तुम्हाला परत देणं हीच लोकशाही आहे. आणि ती मागच्या पाच दहा वर्षात कुठेतरी ढासळते का काय हा प्रश्न निर्माण होतो. आणि सगळं आजूबाजूला आपण जे बघतो ते एकंदरीत ते चित्र बघून असं वाटतं की खरंच लोकशाहीचा पाया ढासळत चाललाय. कुठे ईव्हीएम मॅनेज होतं, कुठे पैशाचा एवढ्या मोठ्या प्रमाणात वापर होतो, कुठे पत्रकारांवर दबाव टाकला जातो, कुठे विरोधी पक्षाचा दबाव गळा घोटला जातो, जेलमध्ये टाकलं जातं.
ही एक एक प्रकारची अघोषित आणीबाणीच आहे. आणि त्यावेळेसची आणीबाणी जेव्हा झाली होती तेव्हा इंदिरा गांधीजींनी माफी मागितलेली. माफी मागितल्यानंतर ते बहुमताने पुन्हा निवडून आलेले. पण आज आपल्याला कोणामध्ये त्या प्रकारची विनम्रता दिसून येत नाही. आज जे सत्ताधारी आहेत, मग वरपासून असो किंवा खालपर्यंत, सत्तेत सत्ता एक प्रकारे डोक्यात गेलेलं चित्र आपल्या सगळीकडे दिसून येतं. आणि ही अघोषित आणीबाणी नाही तर काय, हा प्रश्न माझ्या मनात उद्भवतो. आम्ही लढणारच. आमचा लढा हा रस्त्यावरचा लढा आहे, तो एसीत बसण्याचा लढा नाही आहे आणि तो आधीपासून आम्ही केलाय. आम्ही शिंदेसाहेब असेल, मी असेल, चेतन भाऊ, आम्ही आमच्या अंगात काँग्रेसचं रक्त आहे. आणि काँग्रेसचं रक्त का फक्त पक्षासाठी, निवडणुकीसाठी नाही, पण लोकशाहीसाठी, संविधानासाठी, सर्वधर्म समभावासाठी. आणि हे जे हुकुमशाही माजवणारे सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधातली आमची लढाई लोकांसाठी आमची लढाई आहे आणि म्हणून आम्ही ती लढाई लढत राहणार. आम्ही तुमच्या सोबत आहोत, फक्त तुम्ही साथ द्या. शिवाजी सुरवसेजींना मी लोकमत असल्यापासून मध्ये असल्यापासून ओळखते, आमदार व्हायच्या आधीपासून मी त्यांना ओळखते. त्यांनी जसं माझा प्रवास बघितलाय तसं मी पण त्यांचा बघितलाय. जेव्हा त्यांच्या येस न्यूजला यूट्यूब च्या माध्यमातून एक पारितोषिक मिळालं होतं तेव्हा पण तुम्ही मला त्या ठिकाणी बोलवलेलं. आणि आज खूप कमी पत्रकार राहिलेत जे निर्भीड लिहितात, जे निर्भीड लिहितात, जे पारदर्शक आहेत आणि त्यांच्यामधले एक शिवाजी दादा आहेत, म्हणून त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ देत. आपण म्हणतो ना, उम्मीद पे दुनिया कायम होती है, म्हणजे हे सगळं चालू असताना एकाकडे बघून आपल्याला एक आशेचं किरण मिळतं. असे पत्रकार जेव्हा भेटतात तेव्हा आशेचं किरण मिळतं. असे नगरसेवक जेव्हा भेटतात तेव्हा आशेचं किरण मिळतं. जेव्हा तुमच्यासारखे नागरिक दिसतात तेव्हा आम्हाला लढायचं आशेचं किरण मिळतं. आणि म्हणून मला असं वाटतं आपण एकमेकांना प्रोत्साहित करत राहणं गरजेचं आहे. आम्ही कुठेतरी तुमच्या हिश्श्याची लढाई लढत आहोत. हे जेव्हा पत्रकार जेव्हा निर्भीड लिहितात तेव्हा ते तुमच्यासाठी लिहितात, लोकशाही जिवंत राहणार. जेव्हा चेतन भाऊ एकीकडे शंभर नगरसेवक आणि दुसरीकडे चेतन भाऊ अमोल बापू लढतात, खरं तर तुम्हाला अभिनंदन करायला पाहिजे की तुम्ही अमोल बापूंना निवडून आणलं ह्या सगळ्या वातावरणात. जेव्हा हे शंभर लोकांच्या विरोधात लढतात तेव्हा ते तुमच्या हिश्श्याची लढाई, तो ती हिंमत तुमच्याकडून मिळते. जेव्हा मी एकमेव या जिल्ह्यामध्ये एकमेव विरोधी पक्षाची खासदार म्हणून लढते, ती हिंमत मला तुमच्याकडून मिळते. आणि म्हणून लोक नसती, लोकशाही नसती तर ती हिंमत मिळाली नसती, लढण्याचं कारण मिळालं नसतं. आणि तुमच्यासाठी, तुमच्यामुळे आम्ही लढतोय. फक्त आशीर्वाद द्या, हिंमत द्या.
आम्ही काम करत राहू, आम्ही लढत राहू. या लोकशाहीला ठेच नाही पोचायला पाहिजे, आपल्या संविधानाला ठेच नाही पोचायला पाहिजे. कुठेतरी या देशाला, सुंदर देशाला दृष्ट लागली का काय, हा माझ्या मनात प्रश्न येतो. पण अनेक अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, पण आज आम्हाला कार्यक्रमाला जायचंय म्हणून मी इथेच थांबते. परत एकदा येईनच तुमच्यामध्ये. आणि कामं करत राहणं हे हा लोकशाहीचा पाया आहे. कामावर निवडून येणं हा पण लोकशाहीचा पाया आहे. पैसा आणि ईव्हीएम मुळे निवडून येणं हा लोकशाहीचा पाया नाही आहे. आणि जेव्हा ती गोष्ट सुरू होते तेव्हा आपल्याला ते धोक्याचे संकेत असतात, ती धोक्याची घंटा असते की लोकशाहीला कुठेतरी खतरा निर्माण झालाय. जेव्हा आपल्या देशाला अमेरिकेसारख्या देशासमोर झुकावं लागतं तेव्हा आपल्याला दिसून येतं की लोकशाहीला खतरा निर्माण झालाय. आणि त्या झुकण्यामुळे आज आपले शेतकरी, आपले व्यापारी, आपल्या महिला असतील, आपले टेक्स्टाईलचे इंडस्ट्रीज असतील, या सगळ्यांना आज मार खावा लागतोय त्या एका जी हुजूरमुळे. जे आपण ट्रम्प तात्यांच्या समोर काय गरज आहे आपल्या देशाला झुकायला, काय गरज आहे आपल्या देशाला त्यांच्या आहारी जायला. एक सामान्य नागरिकांच्या पोटावर पाय देऊन अमेरिकेला जी हुजूर आपण म्हणतो, काय कारण आहे? काय काय लपवायचा प्रयत्न करतायत मोदीजी? कुठेतरी काहीतरी लपवायचा प्रयत्न करतायत आणि म्हणून त्यांना तिथे जी हुजूर. अशा वेळेस, अशा काळात इंदिरा गांधींची आठवण येते की त्यावेळेस निक्सन त्यांच्या समोर झुकलेले आणि तेव्हा आपल्या देशाची ताट मान म्हणून आपण जगात त्या ठिकाणी होतो. आणि आजची परिस्थिती काय झाली की ट्रम्पना ट्विट करावं लागतं, ट्रम्पना ट्विट करावं लागतं की तुम्ही आमचं ऐकलं नाहीत मोदीजी तर तुमचं करिअर धोक्यात आहे. पण हे कोणत्या वृत्तपत्रामध्ये लिहून येत नाही, म्हणून ट्विट तुम्ही फॉलो करा आणि सोशल मीडियावर जी न्यूज चालते ते बघा. ट्रम्पनी धमकी दिली म्हणून मोदी जी हुजूर म्हणाले ट्रम्पला, पण धोका आपल्या देशात निर्माण झाला, आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या व्यापाऱ्यांना आणि सर्वसामान्य लोकांना. आणि म्हणून जर आम्ही आज हे बोललो नाही तर कोणीच बोलणार नाही. सत्य परिस्थिती, वस्तुस्थिती तुमच्या समोर सांगणं महत्वाचं आहे. निमित्त रस्ता आहे, पण लढाई प्रत्येक गोष्टींची आहे. तुम्ही ती लढाई लढायला साथ द्या, आशीर्वाद द्या, एवढीच तुम्हाला विनंती करते. आणि आम्ही कामं करत राहू, कारण का कामं करत राहण्यापेक्षा दुसरा आमच्याकडे कोणताही पर्याय नाही आहे. नाती जोडू, नाती तोडणार नाही. विश्वासाची नाती ही कामं करूनच जोडली जातात, ह्या मताची आम्ही आहोत आणि ते आम्ही करत राहू, एवढंच या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Hotel centre point, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, आलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व एसी रूम्स, पाच हजार square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पासष्ट अठ्ठावीस पंचाहत्तर. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.